नमस्कार गाईस, तर मी तुमची सर्वांची लाडकी Vasaykarin baay. आज आहे वटपौर्णिमा आणि वटपौर्णिमेच्या दिवशी नवीन नवीन नवऱ्या आणि इतरही बायका वडाला पूजायला जातात. तर सगळ्यांना माहिती आहे माझ्या बेस्ट फ्रेंडचं याच वर्षी लग्न झालं आहे आणि तिची पहिली वटपौर्णिमा आहे आणि तिने असं सुंदर अशी तयारी केली आहे. सो आपण तिची वटपौर्णिमा, पहिली वटपौर्णिमा कशी होते आणि आमच्या गावातली पण वटपौर्णिमा कशी होते हे तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. कंटिन्यू करा. Thank you. सर्वांनी जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सीमासोबत आता मी चालली आहे वड पूजायला आणि सीमाची पहिली वटपौर्णिमा आहे. जाम एक्सायटेड आहे ती. हास का नाही गो?
हो.
त्यांना काय काय करताना गं माहिती आहे का काय?
फर्स्ट टाइम आहे, मी विचारणार काय करणार तसं मी करणार.
चला बघा, ह्या पण नवीन नवरे आहेत, किशोरी आहे आणि आमची वहिनी. झाली का वटपौर्णिमा पूजून?
आणि आमची शिवताई.
वट पूजून झाला का?
हो. जाईला टाकून गेला का नाही?
तर सीमा पण चालली आहे बिचारी, राणावणातून चालली आहे उन्हात तानात. तर सीमा देवलाजवळ राहिले. सीमा सगळ्या जण सीमाला बघितलं आणि इकडे वड पूजन सुरू आहे सगळ्या बायकांचं.
आम्ही जे हे पूजा करत आहोत तर ते सफळ होऊ द्या आणि आमच्या पतीला चांगलं चांगलं काय तुमच्या मनामध्ये असेल तर नाही का ते मागून घ्यायचं. सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. ओम या देवी सर्वभूतेषु सावित्री मातेन संश्रितः नमस्तस्ते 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 नमो नमः. ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरथस्रजां चंद्रा हिरण्यमयी लक्ष्मी जातवेदो मावह तामावह. हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरथस्रजां चंद्रा हिरण्यमयी लक्ष्मी जातवेदो मावह तामावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्या हिरण्यविन्देय गामश्वपुरुषाम्यहम् अश्वपूर्वारथमध्या हस्तिनाद प्रबोधिनीं श्रियं देवीमुपमहे श्रीमा श्री वटसावित्र्भ्यो नमः. नैवेद्यार्थे फलाहार नैवेद्यं च समर्पयामि. डोळ्यावर हात ठेवा, नैवेद्य दाखवा. ओम प्राणाय स्वाहा, अपनाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, परब्रह्मणे स्वाहा. नैवेद्य निवेदयामि, नैवेद्य निवेदयामि, नैवेद्य निवेदयामि. हातावरून 3 चमचे पाणी खालती सोडा. हस्तो प्रक्षालन समर्पयामि, मुख प्रक्षालन समर्पयामि, उत्तर प्रक्षालन च समर्पयामि.
झाली का तुमची वटपौर्णिमा? मग जोरात बोला.
हो झाली.
किती वर्ष झाले वटपौर्णिमा करता?
26.
26 वर्ष.
कुणाला कुणाला बसायला पाट नाही तर इकडे एक पाट आहे, कुणाचं माहिती नाही. पेटवलं का? चला नमस्कार करा, डोळे मिटायचे. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. देवो महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. इकडे कोण बसलंय का? ओम स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति न तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. सर्वांनी लावलं का एक दुसऱ्याला हळद कुंकू?
कौरे हाक मारले आम्ही.
हळद कुंकू लावल्यानंतर एक फूल घ्या, हळदी, त्यानंतर ब्राह्मणाला नमस्कार करायचा. श्रीमन महागणाधिपते नमः, इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वाणी हिरण्यगर्भाभ्यो नमः, लक्ष्मी नारायणाभ्यो नमः, उमा महेश्वराभ्यो नमः, सखी पुरंदराभ्यो नमः, मातृपितृचरण कमलोभ्यो नमः, सर्वभ्य देवभ्य सर्वभ्य गुरुभ्य सर्वभ्य ब्राह्मणभ्यो नमः. निर्विघ्नमस्तु. सुमुखे एकदन्तश्च कपिलो गजकर्णक. जे काही तुमचं पूजन केलेलं आहे ते तुम्ही गोड मानून घ्या आणि आमच्याकडनं काय राहून गेलं असेल तर त्यासाठी क्षमा करा असं म्हणून सांगायचं. वाल्मिकेश्वर परिसर स्थिते वडवृक्ष स्थिते विक्रम नाम संवत्सरे 2081 शक संवत्सरे 1946 कालयुक्त नाम संवत्सरे दक्षिणायने ग्रीष्म ऋतु ज्येष्ठ मासे शुक्ल पक्षे पौर्णिमा शुभ तिथे शुक्रवार वासरे ज्येष्ठ नक्षत्रे शुभ योगे क्षेम स्थैर्य आयु आरोग्य यश विद्या जय समृद्धी पुत्र पौत्र धन धान्य विद्या जय समृद्धी प्राप्त्यर्थ पती परमेश्वर उद्दंड आयुष्य प्रीत्यर्थे वटसावित्री पूजन तथा सूत्रवेष्टनम सूत्र वेष्टनम करिष्ये. खालती सोडा. एक फूल घ्या, परत एक फूल घ्या, हळदी कुंकवामध्ये बुडवा. आपल्या मंदिराच्या घंटीला नमस्कार करायचा. त्यांच्या नावाने एक फूल तिकडे दिव्याच्या बाजूला ठेवून घ्यायचं. ओम घंटनाद कुर्यार्थ. नाही दिसत असेल तर सांगा, मी वापस दाखवेन. ओम कलशसे मुखे विष्णुकंठे रुद्र समाक्षितः मूलतंत्रो मध्ये मातृगणाकृतः पुष्यति सागरा सर्व दीपा ऋग्वेद यजुर्वेद सामवेद हातवर्ण आग्वेद सहिता सर्वे कलशु समाक्षित अत्र गायत्री सावित्री पुष्टिकरी आयंतु देवपूजार्थ दुर्तशय कारका गंगेचे मुनेचैव गोदावरी सरस्वती नर्मदे. जायचं. शांतिरस्तु, शांतिरस्तु, शांतिरस्तु. हात खालती करून घ्या. सांगतो पिवा यस्मरेण पुंडरीकाक्ष सभायंतर सुची. अगरबत्ती घ्या दिव्याला, घंटीला आणि सर्व देवांना धूपयम प्रतिग्रेतामह. श्री दीपदेवताभ्यो नमः, श्री घंटदेवताभ्यो नमः, श्री कलशदेवताभ्यो नमः. धूपम समर्पयामि. गणपति गुम हवामहे, प्रियाणान्त्वा प्रियपति गुम हवामहे, निधिनन्त्वा निधिपति गुम हवामहे. वसो ममाहं जानि गर्भदम्मः त्वम जासि गर्भदम्मः. ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. ओम श्रीतामह श्री सिद्धिविनायकाय नमः, श्री गौरी माते नमः. धूपं समर्पयामि. सर्वांनी पाणी आणलंय का?
हो, आणलं.
दूध आणलंय का?
दूध आणलंय.
सर्वात पहिलं पाणी वाहून घ्यायचं. 5 वेळा पाणी सोडून घ्या.
वरती.
वटावर.
वरती ग उभे रे.
ओम यत्पुरुषेण हविषा देवा यज्ञमयंतो वसंतो असैदाच ग्रीष्म इष्म शरदवी गंगादि अनित तोय मुक्त मम भक्ता समर्पित तुभ्य स्नान भीष्टदायकम श्री वटसावित्रीभ्यो नमः. देवर्षि पितृपयो ददामि देवेश स्नानार्थ प्रतिक्रियतामह. श्री वटसावित्रिभ्यो नमः. पयस समोर.
पहिला खाली बस, खाली बस, बस खाली त्याला आहे ना.
ओम हरिद्रचूर्ण कुंकुम कामदायकं वसलंकार ही देवी प्रतिक्रियतामह. श्री सावित्रीभ्यो नमः. हरिद्रं कुंकुम च समर्पयामि. शिवाय सततं नमः. नमः प्रकृते भद्राय नियता प्रणता स्मतः.
बस काय
धर माझे.
ताई, तुझा हात पोचत नाहीये, ज्यांचा हात पोचतो त्यांच्याकडे दे.
बेस कोणा पण
उलटी नको करू. तुला पाहिजे.
ओम माल्यादिनी सुगंधिनी मालदादिनी वेप्रव मायारधानि पूजार्थे पुष्पाणिं च प्रतिक्रियतामह. श्री वटसावित्रीभ्यो नमः. दुसरा नाही पाहिजे. सात जन्म तर बिलकुल नाही. सात जन्म आहे इकडे.
मागायचं हा का, आणि सांगायचं माझा नवरा माझ्यासमोर काय बोलला नाही पाहिजे, गप बसला पाहिजे माझ्या एका आवाजावर.
महाराज, काय बोलतात हे तुम्ही?
हा का? चला, बांधलं सर्वांनी, घेऊ पुढे. ओम सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सूत्र वरती घ्या, दिव्याला लागेल, अगरबत्तीला लागेल. ओम नमो देवे महादेवे शिवाये सततं नमः. नमः प्रकृते भद्राये नियता प्रणता स्मतः. ओम या देवी सर्वभूतेषु सावित्री मातेन संश्रितः नमस्तस्यै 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 नमो नमः. ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चंद्रा हिरण्मयी लक्ष्मी जातवेदो मावह तामावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्या हिरण्यविन्देय गामश्वपुरुषाम्यहम् अश्वपूर्वारथमध्या हस्तिनाद प्रबोधिनीं गृहात् गंधद्वारा दुराधर्षा नित्यपुष्टिकरीषिणीम् ईश्वरी सर्वभूतानां तामिहोपये श्रियं मानसा काममाकुति वाच सत्यमसिंमहिं पशून्नारूपमनस्य मयि श्रिय श्रेयता यश कर्दमेन प्रजा भूता मयि संभव कर्दम श्रियवासय मे कुले परारो दिवे दिवे देवानाभद्रा सुमते द्वयतां देवानारतिरभिनो निवर्ताम देवान सख्यमुपसे इमा वयं देवान आयुषिरञ्जो प्रपूर्वया निवदाहुमहे वयमविक्रमदिति दशमश्रीरम आर्यमाणं वरुणा सोम. चला, नवते हे सूत्र तोडू नका. डायरेक्ट तिकडे लावा.
एक आहे महाराज.
सात झाले. नवरे खाली पडू देऊ नका, कुणाचेही नवरे खाली पडू देऊ नका. चांगलं खोचा एकदम.
खोचला सीमाचा नवरा इकडे खोचला.
हे फल आहार नैवेद्यं च समर्पयामि. हे ओम प्राणाय स्वाहा, अपनाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, परब्रह्मणे स्वाहा. नैवेद्य नैवेद्यामि. नैवेद्य दाखवल्यानंतर हातावरून 3 चमचे पाणी खालती सोडा. हस्तो प्रक्षालन समर्पयामि. हस्तो प्रक्षालन समर्पयामि, मुख प्रक्षालन समर्पयामि, उत्तर प्रक्षालन च समर्पयामि. नैवेद्य दाखवला सगळ्यांनी. कापूर पेटवा, अगरबत्ती, कापूर पेटवा, कापुराने आरती करा. कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतं
थांबा महाराज. महाराज थांबा. थांबा ना महाराज.
भवानी सहितं नमामि. ओम या देवी सर्वभूतेषु सावित्री मातेन संस्थिता नमः.
अक्षता घेतल्या का सर्वांनी? ताट खाली ठेवा. ताई, आरती दाखवली समोर वरती? वरती आरती दाखवा. स्वतः आरती घ्या. हातामध्ये अक्षता घ्यायच्या, सावित्री मातेला नमस्कार करायचा, त्यांचं नामस्मरण करायचं, आईला सांगायचं, आई यथाशक्ती जे काही तुमचं पूजन केलेलं आहे ते तुम्ही गोड मानून घ्या आणि आमच्याकडनं काय राहून गेलं असेल तर त्यासाठी क्षमा करा. आमच्या पतीच्या उद्दंड आयुष्यासाठी आम्ही ते हे पूजन केलं आहे ते तुम्ही स्वीकार करा आणि आमच्या पतीचं आयुष्य उद्दंड करा. आणि त्यांच्या काही कामाबद्दल काही असेल, काय तुमची मनोकामना असेल ते मनोकामना सांगून ते अक्षता तिकडे. क्लेशं यत्पूजितो मया देव परिपूर्ण परमेश्वर श्री वट सावित्री प्रीत्यर्थे प्रार्थनापूर्वक नमस्कार समर्पयामि. हा बोलिये, हा बोला. हळद कुंकू ताई, थोडंसं ताटामध्ये एकच फळ ठेवा. मी एवढं मोठं नाही खाणार.
सेकंड राऊंडला सगळ्या या बायका बसल्या. कांचनताई, वर्षाताई, सगळ्या सेकंड राऊंडच्या बायका. वहिनीसा, मॅचिंग वाल्या वहिनीसा. आया, आया बिझी.
मोहनताई.
ह्यांची पण वटपौर्णिमा इकडे सुरू आहे. जागूताई, आमची विशुताई, विशुताई झाली वटपौर्णिमा तुझी? आता उपास, सगळ्यांचा उपास. हाय महाराज. I am good. आणि इकडे यांचा हळदी कुंकू सुरू आहे, जागू सीमूचं. हसतान. तर इकडे सीमाचं हळदी कुंकू सुरू आहे. आणि या वडावर अजून आपल्या गावातल्या सगळ्यांचं वटपौर्णिमा सुरू आहे. आई, झाली तुमची वटपौर्णिमा? तर इकडे सगळ्यांची वटपौर्णिमा सुरू आहे. हे बघा, जानू, परत वहिनी, सारिका. उपास केलाय का तुम्ही नक्की? यांचा उपास आहे आज. हे बघा. वटपौर्णिमा.
या पण वडावर पूजा सुरू आहे. इकडे आमची नवीन नवरी आले तपस्वी. हाय ज्योतिताई, हॅलो हॅलो. यो पण आयलाय वटपौर्णिमेला, याला तरी काय बघायचं. इकडे अजून एक नवीन नवरी.
नारायणी नमोस्तुते. मी 8, 9, 10 बोललो काय तुम्ही हालायला तयार नाही. नमो देवे महादेवे शिवाय
कांचन मामी.
नमः प्रकृते भद्रायै नियता प्रणतास्मतां सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सुमुखस्यैकदन्तस्य कपिलो गजकर्णकः लम्बोदरस्य विकटो विघ्ननाशो गणाधिपा धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचन्द्रो गजानन. द्वादशैतानि नामानि यः पठे शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमये तथा संग्रामे संकटेश्चैव विघ्नतस्य न जायते. शुक्लांबरधरं देवं शशिवर्ण चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत सर्वविघ्नोपशान्तये. अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यः सुरासुरैः सर्वविघ्नहरस्त.
इथे सीमाने बघा, सीमाची पहिली वटपौर्णिमा धीरज सोबत. <laughs> धीरज लाजते धीरज. सीमा आणि धीरज. लाजू नको आमच्या धीरज बाला, वट पौर्णिमा आली ग. वट पौर्णिमा आली ग. मँडो पाय पर गो नागोस. तर आज हिची पहिली वटपौर्णिमा फायनली झाली. तिला आपण तिचं विचारूया की तिला कसं वाटते मग वटपौर्णिमा तुझी?
खूप छान वाटली वटपौर्णिमा.
पुढल्या काय साता जन्मी पण हाच नवरा मला पाहिजे. खरंच खूप
आणि तुला सगळं असं मस्त वाटलं असेल ना, असं नवीन नवीन असं झाडाची पूजा करायचं.
खूप छान वाटलं असं, म्हणजे कधीपासून एक्सायटेडच होती ना कधी हा दिवस येतो. त्याच्यानंतर हा फायनली आलेला आहे आणि खूप छान वाटते. आणि उपवास पण फर्स्ट टाइम माझा उपवास सुद्धा आहे आणि मी खास धीरूसाठी तो उपवास पकडलेला आहे.
नक्कीच तुला या उपवासाचं फळ भेटेल लवकर. सो वटपौर्णिमेचा व्लॉग इकडेच कंप्लीट झाला आहे. आमच्या गावात वटपौर्णिमा कशी केली जाते, कशा प्रकारे केली जाते आणि नवीन नवऱ्या पण मी तुम्हाला दाखवलं. तर जेवढं माझ्याशी होईल तेवढं मी शूट केलं आहे. जे व्हिडिओमध्ये आले नाही त्यांनी राग पकडू नका, कारण की मी स्वतः लेट गेली होती. आणि आमच्या गावातली वटपौर्णिमा अशा प्रकारे साजरी होते हे मी तुम्हाला दाखवलं आहे. Thank you, thank you so much, bye.